निशाताई न चुकता दररोज दोन तीन तासांसाठी मंदिरात जात असत. दहा वर्षापूर्वीच एका मोठ्या अपघातात निशाताईंच्या पतीचा मृत्यू झाला होता. लग्नानंतर बरेच वर्ष त्यांना कोणतेही मूलबाळ नव्हते. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या अकरा वर्षांनी सुनीलने निशाताईंच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे निशाताईंना सुनीलचाच एक आधार होता. त्याचाही आपल्या आईवर खूप जीव होता. त्याची आई त्याच्यासाठी सर्वस्व होती. सुनील जसा मोठा झाला तशी निशाताईंना त्याच्या लग्नाची चिंता वाटू लागली. निशाताईंनी सुनीलसाठी मुलगी बघायला सुरुवात केली आणि खूप मुली बघितल्यानंतर एका घरंदाज आणि संस्कारी मुलीसोबत सुनीलचे लग्न लावून दिले. राधा दिसायला अतिशय सुंदर, देखणी आणि स्वभावाने अतिशय चंचल होती. आता सुनील आणि राधाचा संसार चालू लागला. सुरुवातीला सर्व काही छान आणि सुंदर चालत होतं, परंतु लग्नानंतर थोड्याच दिवसात राधाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. असंच एक दिवस निशाताई सकाळी मंदिरात जाण्यासाठी तयार झाल्या. नेहमीप्रमाणे त्या मंदिरात जात होत्या. दरवाजा थोडा उघडाच होता आणि त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करायला लागली. राधा तिच्या पतीला म्हणत होती, ही सासूबाईंची रोजचीच कटकट झाली आहे. त्यांना एकतर काही कामधंदा नाही, स्वतःला झोप येत नाही म्हणून दुसऱ्यालाही झोपू देत नाही. मला तर खूप वैताग आला आहे. त्यांचे वय झाले आहे म्हणून त्यांची झोपच गेली. स्वतः मात्र सकाळी सकाळी छान तयार होऊन मंदिरात निघून जातात आणि घरातील सर्व कामे मलाच करायला लागतात. घरातल्या कोणत्याही कामाला तुमची आई अजिबात हात लावत नाही. खूप कामचुकार झाल्या आहेत त्या. तेव्हा सुनील तिला म्हणतो, अगं राधा, घरातील सर्व कामे तू एकटी थोडीच करत असते. घरातील धुनी भांडी साफसफाई करण्यासाठी आपण कामवाल्या ताईंना बोलवलं आहे ना, आणि बाकीच्या सर्व कामांमध्ये आईसुद्धा तुला मदत करत असते. मग का सकाळी सकाळी कटकट करते? त्यावर राधा खूप रागात म्हणते, धुनी भांडी करण्याव्यतिरिक्त खूप कामे असतात घरात. एक दिवस घरात थांबून बघा म्हणजे समजेल. तुमची आई दिवसभर मंदिरात जाऊन बसते. दिवसभर त्यांचा फक्त पूजापाठच चालू असतो आणि त्या घरी येईपर्यंत माझी सर्व कामे झालेली असतात. त्यांच्या घरात अजिबात मनच लागत नाही. त्यांना घरातले कोणतेही काम करण्याची इच्छा होत नसते. हे त्यांच्या तोंडाकडे पाहूनच मला समजते. मला हे कळतच नाही त्यांचे घरात लक्ष का लागत नाही आणि त्यांना घरात राहावे असेही वाटत नाही. तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात का सोडून येत नाही? त्यावर सुनील राधाला म्हणाला, तुला किती वेळा सांगितलं आहे माझ्या आईबद्दल असे काहीही बोलत जाऊ नकोस. सुनील राधाला रागातच म्हणतो, तुझे हे रोजचेच झाले आहे, तू आता गप्प बस आणि शांतपणे मला झोपू दे. निशाताईंनी दरवाजाच्या पाठीमागून त्यांचे संपूर्ण बोलणे ऐकले होते आणि त्यांना हेही माहिती होते की त्यांच्या सुनेचे हे रोजचेच झाले आहे.
तिने घरातील संपूर्ण वातावरण खराब केलेले होते. म्हणून शांतता मिळावी यासाठी निशाताई दररोज मंदिरात दोन तीन तास निघून जात होत्या. सुनील आणि राधा यांना एक गोंडस मुलगी होती. बघता बघता त्यांची मुलगी मोठी व्हायला लागली. तिलाही आजीबरोबर राहायला खूप आवडायचे, परंतु राधाला ते अजिबात आवडत नव्हते. तिला तिची सासू अजिबातच खपत नव्हती. जेव्हा त्यांची नात माऊ तिच्या आजीबरोबर खेळत बागडत असे तेव्हा राधाला ते सहन होत नव्हतं. तिला खूप राग यायचा. रागाने तिची तळपायाची आग मस्तकाला जायची. परंतु निशाताईंची नात माऊ आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. सुनील जेव्हा ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा राधा एकच कटकट करायची. दिवसभर तुमच्या आईची सेवा करून मी खूप थकली आहे. ते दिवसभर अंथरुणात लोळत असतात, काही काम करत नाही. परंतु दुसरीकडे निशाताईची नेहमी ही इच्छा असायची की त्यांच्या सुनेवर जास्त कामाचे ओझे पडू नये, म्हणून त्या सतत तिला कामात मदत करायच्या. जेव्हा त्यांच्या कामवाल्या ताई सुट्टीवर असायच्या तेव्हा घरातील सर्व कामं निशाताईच करायच्या. एवढी सगळी कामे करूनही राधाला तिची सासू घरात अजिबातच खपत नव्हती. एवढं सगळं करूनही आणि नीट वागूनही राधाला त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचे होते, म्हणून ती घरातले वातावरण अशुद्ध करत होती. आणि हे सर्व निशाताईच्या लक्षात येत होते. एक दिवस त्या त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या आणि झोपेतच त्या काहीतरी बडबडत होत्या. तेव्हा सुनीलला आईच्या रूमच्या लाईट चालू दिसल्या. तो आईच्या रूममध्ये जातो आणि आईला उठवतो. आईच्या मांडीवर डोके ठेवून सुनील आईला विचारतो, आई तुला काही झाले आहे का? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तू कसला विचार करत आहेस का? तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा आई म्हणाली, बाळा, माझ्यामुळे दररोज तुमच्या दोघांमध्ये भांडण होते. घरातील वातावरण पूर्णपणे खराब झाले आहे. सुनबाईला माझा खूप राग येतो. मी तर माझे आयुष्य खूप चांगले जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही दोघांनी खूप आनंदात राहावे, सुखाने संसार करावा. मला तुमच्या सुखी संसारात कुठलाही अडथळा निर्माण करायचा नाही. म्हणूनच मला असे वाटते की तू मला वृद्धाश्रमात सोडू नये. तेव्हा लगेच सुनील आईला म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? आई, मी तुला माझ्यापासून दूर कसे करू शकतो? तू तर माझी जीव की प्राण आहेस. आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्या मेहनतीचे फळ. माझ्यावर तुझे उपकार आहेत. हो बाळा, मला ते सगळं समजत आहे, परंतु माझ्यामुळे घरातील वातावरण खराब होत आहे ते पाहून मला वाईट वाटते. काही दिवसांसाठी मी वृद्धाश्रमात जाते आणि घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी पुन्हा येईन. माझी ही हवा पालट होईल तर मलाही बरे वाटेल. आणि आजकाल वृद्धाश्रमात सगळ्याच सुखसुविधा असतात ना.
मलाही तिथे माझे समवयस्कर लोक मिळतील. त्यांच्यासोबत राहून खूप बरे वाटेल मला. आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही तिथे मला भेटायला येत जा. सुनील आपल्या आईचे बोलणे ऐकत होता आणि तिच्याकडे एकटक पाहतही होता. आईच्या चेहऱ्यावर हसू होते, परंतु त्यामागे असलेले दुःख सुनीलला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज झाला. तो जाऊन अंथरुणावर पडला. आता त्याची झोप उडाली होती. तो विचार करता करता भूतकाळात रममाण झाला आणि जुन्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. तो फक्त चार वर्षाचा असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले आणि नातेवाईकांनी निशाताईवर दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली, परंतु त्यांनी दुसरे लग्न करण्यासाठी सरळ नकार दिला आणि म्हणाल्या, मी माझ्या मुलाचे पालनपोषण करण्यासाठी समर्थ आहे, त्यासाठी मला दुसरे लग्न करण्याची गरज नाही. निशाताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्यांना स्वयंपाक खूप छान येत होता, म्हणून त्यांनी मेस चालू करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःची मेस चालवून दिवस रात्र मेहनत करून आपल्या मुलाला खूप शिकवले. म्हणूनच आज एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत आहे. त्याने आईचे संघर्षाने भरलेले पूर्ण दिवस पाहिले होते, म्हणूनच त्याची इच्छा होती त्याचे लग्न झाल्यावर त्याची बायको नोकरी न करता घर सांभाळेल आणि आईला आराम देईल. परंतु सुनीलचे आईवर असलेले प्रेम राधाला अजिबात आवडत नव्हते. राधा आधीपेक्षा आता खूप जास्त चिडचिड करायला लागली होती, कारण तिची मुलगी माऊ आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. त्याचा परिणाम असा झाला की राधा सासूचा खूप रागराग करायला लागली आणि तिला वाटेल ते शब्द बोलू लागली. निशाताई खूप सहनशील होत्या, परंतु आता हे सगळे त्यांच्या सहन करण्याच्या पलीकडचे झाले होते. हळूहळू खूप अशक्त व्हायला लागल्या त्या. त्यांचा खोकलाही वाढला. कधी कधी खोकत असताना त्यांना उलटीसुद्धा येत होती. आता तर राधा आपल्या सासूचा खूप जास्त तिरस्कार करायला लागली आणि तिने मनाशी ठाम निश्चय केला, आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच राहील. आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की निशाताई स्वतःहून वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. सुनीललाही सर्व काही समजत होते. आईला घरात खूप बंधने आहेत, ती तिचे मन मारून जगत आहे. या सगळ्यांचा परिणाम तिच्या तब्येतीवर होत चालला आहे. शेवटी नाईलाजास्तव सुनीलने आईला वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून माऊ आजीला येऊन बिलगली. आजीला वृद्धाश्रमामध्ये जाण्यास नकार देऊ लागली. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्याजवळच राहील, असे बोलून ती मोठ्या मोठ्याने रडू लागली. ते पाहून सुनीललाही खूप वाईट वाटले. शेवटी त्याने मन धीट करून माऊला समजावले. सुनील तिच्या मुलीला म्हणाला, बाळा, काही वेळासाठी आजीला आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरे वाटेल तेव्हा पुन्हा आपण तिला आपल्या घरी घेऊन येऊ.
शेवटी नाईलाजाने सुनील आईला वृद्धाश्रमात सोडून येतो. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने सुनील आणि माऊ दोघेही खूप निराश झाले होते. परंतु राधा मात्र आनंदात होती. माऊ रोज शाळेतून आल्यावर आजीच्या रूममध्ये एकटीच जाऊन बसत होती. तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करायची, परंतु तिला तिकडेच बसायला खूप आवडायचे. ती कुणाचेही काही ऐकत नव्हती. आता हळूहळू सुनीलही त्याच्या कामात खूप व्यस्त झाला होता. सुनील बऱ्याच वेळा विचार करत असे की आता आईला घरी आणूया, परंतु तो पुन्हा काही ना काही कामात व्यस्त होऊन जात होता. असे करता करता चार महिने उलटून गेले आणि एके दिवशी सुनीलला वृद्धाश्रमातून फोन आला. काल रात्री तुमच्या आईला हार्ट अटॅक आला होता आणि त्यामध्ये त्यांचे निधन झाले. तुम्ही लवकर इथे या. हे ऐकून सुनील एकदम सुन्न झाला आणि खाली जमिनीवर कोसळून रडू लागला. तो स्वतःलाच दोष देत होता. मी किती क्रूर आहे, स्वतःच्याच आईला वृद्धाश्रमात सोडून आलो. तिला घरी आणणे तर दूर, पण तिला एकदाही भेटायला गेलो नाही. मी त्या आईला कसं काय विसरलो, जिने संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी वेचले. ती तर माझ्यासाठी जणू काही देवाचे रूप होती आणि तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचे केले आहे. सुनीलच्या डोळ्यातून अश्रू ढसाढसा वाहत होते. तेवढ्यात राधाही बाजारातून आली आणि सुनीलला असे रडताना पाहून तिला धक्का बसला. तेव्हा तिने सुशांत तेव्हा तिने सुनीलला विचारले, काय झाले, असं का रडतो आहेस? राधाला पाहून सुशांत जोरजोराने रडू लागला आणि तिला म्हणाला, हे सगळं तुझ्यामुळे झाले आहे. तेव्हा राधा म्हणाली, मी काय केले आहे, मला काही सांगा तरी. तेव्हा सुनील तिला म्हणाला, तुला जे पाहिजे होते ते झाले. तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना, आता ती कायमचीच सोडून गेली. झाले तुझ्या मनासारखे. हे ऐकून राधालाही धक्का बसला. वडिलांना रडताना पाहून माऊही जोरजोरात रडू लागली. राधाने सुनीलची माफी मागितली आणि त्याचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली, आपल्याला लगेच निघावे लागेल. परंतु बाहेर खूप मुसळधार पाऊस आणि वारा चालू होता. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेच निघूयात. पण पाऊस काही थांबत नव्हता. पण पाऊस काही थांबत नव्हता. सुनीलने थोडाही विलंब न करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. परंतु ड्रायव्हरने सांगितले, वृद्धाश्रमाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्यामुळे बंद झाले आहेत. पूर येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत बाहेर निघणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. त्यामुळे आपण पाऊस कमी होण्याची वाट पाहू. आणि इकडे सुनीलला वृद्धाश्रमातून पुन्हा फोन आला, तुम्ही जर वेळेवर आला नाहीत तर वृद्धाश्रमातील अधिकारीच तुमच्या आईवर अंत्यसंस्कार करतील. पाऊस थोडाही थांबत नव्हता. सुनील पूर्ण रात्रभर पाऊस थांबण्याची वाट पाहत होता आणि स्वतःलाच दोष देत होता. संपूर्ण रात्र निघून गेली.
पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोचता आले नाही आणि वृद्धाश्रमातील अधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. दोन दिवसानंतर सुनील त्यांच्या कुटुंबियांसमवेत वृद्धाश्रमात पोचला आणि आईच्या अस्थि विसर्जन करून मोकळ्या हातानेच घरी परतला. घरी येऊन सुनील आणि राधा खूप दुःखी होते. सुनीलचे कोणत्याही कामात मन लागत नव्हते. या सर्व घटनेमुळे माऊ एकदम शांत झाली. तिची आई जे खायला देत होती ते ती खात नव्हती. तिथे बसायला सांगेल तिथे ती बसून राहत होती. माऊ शांतपणे सगळे काम करत होती, परंतु जेव्हा ती अभ्यासाला बसत तिचे अभ्यासात मन लागत नव्हते. फक्त पुस्तक हातात धरून ती एकटक पुस्तकाकडे बघत असायची. एके दिवशी ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा येऊन ती पलंगावर पडली. राधाने माऊला हात लावून पाहिले तर तिला खूप ताप आला होता. थर्मामीटर लावून पाहिले तर ताप एकशे पाच होता. राधाने घाबरून सुनीलला फोन केला. ते दोघे लगेच माऊला घेऊन डॉक्टरकडे गेले. सगळ्या ट्रीटमेंट केल्या, परंतु तिचा ताप काही उतरत नव्हता. ती झोपेतही मला आजी पाहिजे असं बडबडत होती. असे पंधरा दिवस निघून गेले तरी माऊला काहीच फरक पडला नाही. शेवटी तिचे आईबाबा तिला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. ती नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये. तिची ही मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले, तिच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. तिची आजी तुझ्यासोबत राहत नाही का? डॉक्टरांनी विचारले. सुनीलने डॉक्टरांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यानंतर माऊची तब्येत बिघडली हेही सांगितले. त्यावर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला, थोडं कठीण आहे पण माऊसाठी तुम्हाला हे करावं लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला घरी आणा आणि जोपर्यंत माऊ पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत तिला तुमच्याबरोबर ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपाय सुनील आणि राधाला जरा विचित्र वाटला, परंतु माऊसाठी ते काही करायला तयार होते. परंतु खूप करूनही त्यांना एकही आजी भेटली नाही जी माऊची आजी बनू शकेल. तेव्हा राधा सुनीलला म्हणाली, आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आपल्या घरी आणूया. एकीकडे राधा आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून आली आणि आज आपल्या मुलीमुळे तिला वृद्धाश्रमातूनच वृद्ध महिलेला घरी आणावे लागणार होते. डॉक्टरांच्या मदतीने त्यांनी वृद्धाश्रमात बोलणे केले आणि तेथील अधिकारी म्हणाले, काही दिवसांपूर्वी एक वृद्ध महिला येथे आली आहे आणि तिला कोणीही नातेवाईक नाही. तिला आजपर्यंत कोणीही नातेवाईक इथे भेटायला आलेले नाहीत. काही दिवसांपूर्वी तिच्या डोक्याला मार लागला होता म्हणून ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटी आहे म्हणून तिला तुमच्या घरात ठेवले तर तुम्हाला कोणती अडचण येणार नाही.
त्या स्वभावाने खूप साध्या आहेत. हे ऐकून सुनील वृद्धाश्रमात गेला. त्या महिलेला भेटला. ती महिला अंगकाठीने खूप जाड होती. तिचे केसही कुरळे होते. तिच्या चेहऱ्यावर मोठा भिंगाचा चष्मा आणि शरीरावर काहीतरी लागल्याच्या खुणा होत्या. वृद्धाश्रमातून आल्यानंतर सुनील डॉक्टरांना म्हणाला, ती महिला तर माझ्या आजीचा पूर्ण विरुद्ध आहे. माझी आई अंगकाठीने खूप सडपातळ होती. तिचे केस खूप लांब होते. माहीत नाही डॉक्टर, माऊ तिला आपली आजी मानेल की नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेला जवळ बसवून माऊसोबत ओळख करून दिली. माऊ त्या महिलेला म्हणाली, तू तर देवाघरी गेली होतीस ना, परत कशी आलीस आणि तू एवढी जाड कशी झालीस? तुझे केस असे कसे झाले? त्यावर डॉक्टर तिला म्हणाले, तू आजारी पडली होतीस ना, म्हणूनच देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत आणले आहे. आश्रमामध्ये त्यांनी स्वतःची खूप काळजी घेतली, म्हणूनच त्या अशा सुदृढ झाल्या आहेत. तू त्यांच्यासोबत राहशील तर तू ही अशी निरोगी राहशील. ही गोष्ट ऐकून माऊ खूप खुश झाली आणि आपल्या आजीला मिठी मारू लागली. आपल्या आईला म्हणू लागली, आई घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आजी आणि मी आम्ही दोघी मिळून जेवण करू. माऊचे बोलणे ऐकून राधा खूप खुश झाली, परंतु तिला मनातल्या मनात स्वतःचा खूप राग येऊ लागला. ती विचार करू लागली की माझ्या सासूला मी चांगलं सांभाळलं असतं तर माझ्यावर आज हा दिवस बघण्याची वेळ आली नसती. ती महिला लवकरच त्यांच्यामध्ये मिसळून गेली. माऊ पण तिच्याशी हसत खेळत राहू लागली. सर्व काही आधीसारखे झाले होते, परंतु राधा आता आधीसारखी राहिली नव्हती. ती त्या महिलेसोबत खूप प्रेमाने वागत, त्यांची पूर्ण काळजी घेत. परंतु माऊला आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण तिची आजी तिचा अभ्यास घेत असे, परंतु ती आता सर्व विसरली आहे. म्हणून माऊ नाराज झाली. सुनीलने माऊला समजावले की आजी आता म्हातारी झाली आहे आणि ह्या वयात बुद्धी काम करत नाही, म्हणूनच आजी तुझा अभ्यास घेऊ शकत नाही. त्यावर माऊ म्हणाली, ठीक आहे बाबा, पण मी खूप खुश आहे, कारण आजी आता माझ्याजवळ आहे आणि मम्मी आजीला आता काही बोलत नाही, तिच्याशी खूप प्रेमाने वागते. तेव्हा सुनीलच्या मनात विचार आला, माझी आई घरात असताना असे वातावरण असते तर तिलाही खूप बरे वाटले असते. सुनीलला त्याच्या आईची खूप आठवण येत होती. कधी कधी तर तो एकटाच रूममध्ये बसून रडत असायचा. आज सकाळी तो उठला तेव्हा त्याच्या आईच्या आठवणीने तो उदास झाला होता. माऊ खेळत खेळत सुनीलच्या रूममध्ये गेली आणि म्हणाली, तुम्ही का रडत आहात बाबा? आता तर आजी आपल्यासोबत आहे, असे ती म्हणू लागली. माझ्याकडे तुमची नाराजगी दूर करण्याची खूप चांगली आयडिया आहे. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका. आज आपण सर्वजण फिरायला जाऊया, खूप शॉपिंग करूया, माझ्या आणि आजीच्या आवडीच्या सर्व वस्तू घेऊयात. सुनीलने आपल्या मुलीला होकार दिला. होकार ऐकून माऊ खूप खुश झाली. सर्वजण तयारी करून फिरायला गेले. त्यांनी खूप शॉपिंग केली.
नंतर एका हॉटेलमध्ये जेवणही केले. घरी परत येताना सर्वजण गाडीत बसले. अचानक माऊची नजर केक शॉपमध्ये गेली आणि ती तिच्या आजीला केक खाण्यासाठी हट्ट करू लागली. तिने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागली. आजीने पाहिले तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने माऊचा हात पकडून तिला मागे ओढले. माऊला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीला गाडीची जोरदार धडक बसली. ती खूप दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. सुनील आणि राधा खूप घाबरले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यालाही त्यांनी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी फोन केला. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्याच वेळात येथे वृद्धाश्रमाचे अधिकारी पोहोचले होते आणि सुनीलने पाहिले तर आई सोनू सोनू म्हणत हाक मारत होती. हे ऐकून सुनीलला विश्वासच बसला नाही, कारण त्याला सोनू म्हणून फक्त त्याची आईच हाक मारत असे. वृद्धाश्रमातील अधिकारी सुनीलला म्हणाले, काही दिवसापूर्वी त्यांच्या डोक्याला असाच मार लागून त्यांची स्मृती गेली होती आणि आज पुन्हा त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती परत आली आहे. थोड्या वेळाने त्या शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या. सुनीलला पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सुनील लगेच आईच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला, आई, आता आपण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यू हे आपल्या प्रेमापुढे हारला. जो व्यक्ती मरण पावला तो साक्षात आपल्या पुढे असेल तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही. आपल्या मुलीकडे पाहून सुनील तिला म्हणाला, बाळा, तुझी आजी आता व्यवस्थित आहे. हे ऐकून माऊ आनंदाने उड्या मारू लागली आणि आजीला जोरात मिठी मारू लागली. हे सर्व पाहून तिथे जमा असलेले सर्व लोक भावूक झाले. थोड्या वेळाने सुनीलने विचार केला, वृद्ध आश्रमातील लोकांकडून एवढी मोठी चूक झाली तरी कशी? त्यानंतर त्याने वृद्धाश्रमात फोन केला आणि घडलेल्या घटनेबद्दल विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्या अधिकाऱ्याने सुनीलला घडलेली सर्व हकीकत सांगितली. आश्रमामध्ये निशा नावाच्या दोन महिला होत्या. निशा नावाच्या दुसऱ्या महिलेचा त्या दिवशी मृत्यू झाला आणि योगायोगाने तुमच्या आईचा ॲक्सिडेंट त्याच दिवशी झाला. डोक्याला जास्ती मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि तिथल्याच वृद्धाश्रमात त्यांना ठेवण्यात आले. मृत झालेल्या महिलेला कोणीही नातेवाईक नव्हते आणि तेथील अधिकाऱ्याची बदली झाली होती. त्यामुळे त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या चुकीमुळे आम्हाला गैरसमज झाला आणि तेथील वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. तिथे त्यांना आशा नावाने ओळखू लागले. त्या शुद्धीवर आल्यावर आशा आशा असे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आराम आणि स्मृती गेल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे केसही कमी करण्यात आले होते. त्यांची नजरही खूप कमी झाली होती, त्यामुळे त्यांना भिंगाचा चष्मा लागला. हे सर्व ऐकून तेथील लोकांना आश्चर्याचा मोठा धक्का बसला.
सुनीलने ते कल्पनाही केली नव्हती की ज्या आईच्या तो अस्थी विसर्जित करून आला होता ती त्याला परत मिळेल. राधा ही विचारात पडली की ज्या सासूला आपण त्रास दिला, तिचा कंटाळा केला, त्या सासूने आज आपल्या मुलीचे प्राण वाचवलेत. म्हणूनच तिला आपल्या कृतीचा खूप पश्चाताप होत होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व खऱ्या अर्थाने आज समजले होते. खऱ्या अर्थाने आज निशाताई आणि माऊचा पुनर्जन्म झाला होता. तर मित्रमैत्रिणींनो, रक्ताची नाती किती महत्त्वाची असतात आज या कथेतून सिद्ध झाले. त्यामुळे रक्ताची सर्व नाती जपा. कोणत्याही छोट्याशा कारणावरून आपल्या रक्ताच्या माणसांना दूर जाऊ देऊ नका. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.